नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या सहाव्या अध्यायाचा म्हणजेच आत्मसंयम योगाचा सव्वीसावा श्लोक. यतो यतो निश्चरति मनश्चंचलम अस्थिरम ततस्ततो नियम्यैतत् आत्मन्येव वशं नयेत्. या श्लोकाचा अन्वय असा आहे, चंचलम अस्थिरम मनः यतः यतः निश्चरति ततः तत एतत् नियम्यम आत्मनि एव वशं नयेत्. म्हणजे हे अस्थिर आणि चंचल मन जिथं जिथं भरकटत जाईल तिथून तिथून त्याला निग्रह करून आत्म्याच्या ताब्यात आणावं. या आधीच्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं की सात्विक धैर्यानं युक्त असलेल्या निश्चयात्मक बुद्धीनं मनाला हळूहळू विषयांपासून परावृत्त करावं आणि मग मनाला आत्मस्वरूपी स्थिर करून अन्य कशाचंही चिंतन करू नये. आता इथं ते सांगतात की हे करणं सोपं नाहीये, तसंच लगेच साध्य होणारं देखील नाहीये, कारण मुळातच अस्थिर असलेल्या मनाला स्थिर करण्यासाठी सतत प्रयास करावे लागतील. त्याचप्रमाणे ते सतत या संसारातील विषयांकडं धाव घेत राहतं, कारण ते अतिशय चंचल असतं. त्यापासून त्याला परावृत्त करण्यासाठी दृढ निश्चय करावा लागतो आणि त्याच्याकडं सतत लक्ष ठेवावं लागतं. संत ज्ञानेश्वर माऊली हा श्लोक समजावून सांगताना म्हणतात, आता नियमुची हा एकला, जीवे करावा आपुला, जैसा कृतनिश्चयाची या बोला, बाहेरा नोहे. म्हणजे अरे अर्जुना, अशा प्रकारे निग्रह मनापासून आपलासा करावा की ज्या योगानं केलेल्या निग्रहाच्या निश्चयाबाहेर आपलं पाऊल पडता कामा नये. जरी येतुलेनी चित्त स्थिरावे, तरी काजा आले स्वभावे, न राहे तरी घालावे मोकलुनी. जर एवढ्या निग्रहाच्या निश्चयानं चित्त स्थिर झालं तर सहजच ते कामास आलं असं समजावं. पण एवढ्यानं जर मन स्थिर झालं नाही तर मात्र त्याला स्वैर धावू द्यावं. मग मोकलिले जेथ जाईल, तेथूनी नियमुची घेऊन येईल, ऐसेनी स्थैर्याची होईल सवे ययाकी.
मग स्वैरपणे भरकटणाऱ्या त्या मनाला निग्रह करून परत आणावं. असं पुष्कळ वेळा घडलं की ते आपोआप स्थिर होईल. त्याला या संसाराकडं जाण्यासाठी असंख्य दरवाजे सदैव उघडे आहेत. असं असताना देखील त्याला निग्रहानं जर प्रत्येक वेळी परत आणलं की मग हळूहळू त्याचं हे बाह्य जगाकडं पळत सुटणं कमी कमी होत जातं. आणि मग त्याला स्थिर कुठं करावं? तर त्याला आत्मकेंद्रित करावं, परमात्म्याच्या चिंतनी लावावं. बाह्य वस्तूंपासून मिळणारं सुख ते कायमस्वरूपी टिकणारं नाही आणि कायमस्वरूपी मिळणारं सुख हे फक्त आत्म्याच्या, परमात्म्याच्या गाभाऱ्यातच मिळेल हे जेव्हा त्याला कळायला लागतं तेव्हा त्याचा हा चंचलपणा कमी व्हायला लागतो. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. यतो यतो निश्चरति मनश्चञ्चलमस्थिरं ततस्ततो नियम्यैतत् आत्मन्येव वशं नयेत्. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या एकेका श्लोकाचं ज्ञानेश्वरीवर आधारित सहज समजेल अशा साध्या सोप्या मराठीमध्ये केलेलं हे निरूपण तुमच्या आणि माझ्यासारख्या अगणित सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचावं एवढीच माझी देवाकडे प्रार्थना. हां, तुमच्याकडे एक छोटीशी विनंती मात्र करतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमचा अभिप्राय यूट्यूबवर जरूर लिहा. A Dialogue with Our Mind मनापासून थोडं काही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ शेअर करून या सत्कार्याला तुमचाही थोडा हातभार लावा. आणखी एक, भगवद्गीतेच्या आत्तापर्यंत निरूपण केलेल्या प्रत्येक अध्यायाची प्लेलिस्ट या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहे. तुम्हाला जर एखादा अध्याय किंवा त्यातल्या काही श्लोकांचं निरूपण ऐकायचं असेल तर जरूर त्या प्लेलिस्टचा वापर करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.